नमस्कार सर्वांना, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi वात्रटिका आणि कविता. आज एक कविता माझी ऐकविणार आहे तुम्हाला. अगदी सहज बसल्या बसल्या केली आणि कालच लिहिली ती, कारण माझं दैनिक दिव्य लोकप्रभाला सदर आहे वात्रटिकेचं, कवितेचं, चारोळ्याचं. कधी कधी काय होतं, माझ्या कामाच्या व्यापामध्ये रोज एखादा विषय सापडत नाही लिहायला, आणि मग त्यांचा तर टाईम ठरलेला असतो, त्या टाईमला ते गेलं पाहिजे. आणि म्हणून मग मी बातम्या ऐकतो, काही विषय शोधायचा प्रयत्न करतो, पण कधी कधी एक एक दिवस असा येतो की काही सुचतही नाही. मी म्हणजे काही आभाळातून पडलेला नाही, मला हे शेवटी विचार करून लिहावं लागतं. कधी कधी विषय सापडत नाही, सुचत नाही, काय करावं कळत नाही. आणि असंच झालं परवाच्या दिवशी, म्हणजे 2 तारखेच्या पूर्वसंध्येला, म्हणजे 1 मार्चला. 1 मार्चला मला काही सुचलं, 5 वाजले, 5:30 वाजले, 6 वाजले आणि मी पुण्यामध्ये धाकट्या मुलाच्या घरी होतो. मग मी एकदा विचारामध्ये गुरफटून गेलो की घरच्यांना कल्पना येते की यांचं काहीतरी प्रसूतीच्या कळा सुरू झाल्या, आता ते विचारात गेलेले आहेत. मग ते विचारायले काय टेन्शन आहे का, कामून विचार करायला? म्हणलं नाही, मला आज काही विषय सापडणं कवितेचा, म्हणून मला थोडंसं एकटं सोडा. आणि म्हणून मी एका रूममध्ये बसलो आणि ही कविता तयार झाली. ही कविता तुम्हाला आज ऐकविणार आहे आणि कवितेला नावही मी तसं दिलंय. कवितेचं नाव आहे रिकामा कुटाणा. <laughs> कुटाणाच केला ते बसल्या बसल्या, काय करणार त्याला सुचत ना गेलं आणि पाठवायचं तर होतं अर्ध्या तासामध्ये. रिकामा कुटाणा नावाची कविता केली आणि अत्यंत कविता तुम्हाला आवडल अशी ती कविता आहे, ऐकवितो मी तुम्हाला. कवितेचं नाव आहे रिकामा कुटाणा, ऐकूया. श्रीमंतानं टाकलेला फासा इथं गरीबाला सुटाणा झालाय. श्रीमंतानं टाकलेला फासा इथं गरीबाला सुटाणा झालाय आणि बाकी आमच्याकडं सगळं बरं आहे, एवढाच फक्त कुटाणा झालाय. <laughs> बाकी आमच्याकडं सगळं बरं आहे, एवढाच फक्त कुटाणा झालाय. व्याज खाणारं हिशोब करताना मुदलात काटाकाटी करायलंय. बघा कसं एक एक विषय. व्याज खाणारा हिशोब करताना मुदलात काटाकाटी करायलंय आणि मोकळ्या जागेत बसलेलं माणूस गर्दीत येऊन दाटी करायलंय, उगचच्या उगचच. मालक स्वतः काम करतोय पण नोकर जागचं उठाना झालाय आणि आमच्याकडं सगळं बरं आहे, फक्त एवढा कुटाणा झालाय. कारमध्ये हिंडणारी लाडकी बहीण सरकारी अनुदान घेऊ लागलीये. कारमध्ये हिंडणारी लाडकी बहीण सरकारी अनुदान घेऊ लागलीये आणि म्हातारं होऊन तरुण मंडळी फुकट एसटीनं जाऊ लागलीये. म्हातारं होऊन तरुण मंडळी फुकट एसटीनं जाऊ लागलीये. इज्जतदाराला लोफर वागायचा थोडाही अपमान वाटाणा झालाय. इज्जतदाराला लोफर वागायचा थोडाही अपमान वाटाणा झालाय आणि आमच्याकडं सगळं बरं आहे, फक्त एवढा कुटाणा झालाय.
सरकारी नोकर पगारापेक्षा जास्त वरचे पैसे खाऊ लागलाय. सरकारी नोकर पगाराहून जास्त वरचे पैसे खाऊ लागलाय. अर्थात सगळे तसे नाही येत, पण असे बी काही आहेत, काही काही निष्प्रह वृत्तीचे सुद्धा आहेत. आणि म्हणून सरकारी नोकर पगाराहून जास्ती वरचे पैसे खाऊ लागलाय आणि गुणवत्ता नसलेला फक्त वशिलापुळं वरच्या पदावर जाऊ लागलाय. गुणवत्ता नसलेला फक्त वशिल्यामुळं वरच्या पदावर जाऊ लागलाय. माजलेल्याचा माज उतरायला कुणीच वस्ताद भेटना झालाय. माजलेल्याचा माज उतरायला कुणीच वस्ताद भेटना झालाय आणि आमच्याकडं सगळं बरं आहे, फक्त एवढा कुटाणा झालाय. सामान्य माणूस रोजच्या व्यापात घरच्या घरीच बेजार झालाय. बघा बरं तुम्ही सगळ्याकडं, चेहऱ्याकडं, सगळे टेन्शनमध्ये, उगाचच जे व्हायचं ते होतंय, घडायचं ते घडतंय, पण टेन्शन मात्र चालू आहे प्रत्येकाच्या मागं. रिकामं टेन्शन आहे, कशाचंही टेन्शन यायला लागलंय. आणि म्हणून सामान्य माणूस रोजच्या व्यापात घरच्या घरीच बेजार झालाय आणि लक्षात ठेवलेल्या गोष्टी विसरायचा प्रत्येकाला आजार झालाय. खरंय का नाही? तुम्ही घरून निघताना विचार करून आठवणीनं जा की आपल्याला बाहेर गेल्यावर हे काम करायचे, विसरून माणसं घरी यायला लागले, लक्षातच राहीना, काहीतरी विसरायला लागले. आणि म्हणून सामान्य माणूस रोजच्या व्यापात घरच्या घरीच बेजार झालाय आणि लक्षात ठेवलेल्या गोष्टी विसरायचा प्रत्येकाला आजार झालाय. लेकरू रडतंय पण मोबाईलच्या नादात माईला पाना फुटाना झालाय. <laughs> लेकरू रडायलंय पण मोबाईलच्या नादात माईला पानाच फुटाना झालाय आणि आमच्याकडं सगळं बरं आहे हो, फक्त एवढाच कुटाणा झालाय. <laughs> बरोबर आहे का नाही? आणि शेवटच्या ओळी, इमानदारी भोपळ्यातच पण माणसात नीती राहिली नाही. पूर्वीची म्हण आहे बघा, भोपळ्यात इमानदारी. कशामुळे माहीत आहे? आमच्या लहानपणी नदीला पूर आला की पोहणारे लोक वाहून जाऊ नये म्हणून कमराला भोपळा बांधायचे, वाळलेला भोपळा. आणि तो भोपळा त्या माणसाला तरंगत ठेवायचा, म्हणून त्याला इमानदार म्हणायचं, त्याला बुडवू देत नव्हता माणसाला. म्हणून इमानदारी भोपळ्यातच पण माणसात नीती राहिली नाही आणि गुन्हा करताना फाशीच्या शिक्षेचीही कुणाला भीती राहिली नाही. गुन्हा करताना फाशीच्या शिक्षेची सुद्धा कुणाला भीती राहिली नाही. खोट्याची लगेच जमानत व्हायली आहे, खोट्याची लगेच जमानत व्हायली पण खऱ्याला वकीलच भेटना झालाय. खोट्याची लगेच जमानत व्हायली पण खऱ्याला वकीलच भेटना झालाय आणि आमच्याकडे सगळं बरं आहे, फक्त एवढा कुटाणा झालाय. <laughs> बरोबर आहे की नाही? आवडली असेल कविता तर माझ्या यूट्यूब चॅनलला आणि या कवितेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि होय सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी अशी कविता ऐकवील. आपल्याला गरज नाही साहित्य संमेलनाची, हेच माझं रोज संमेलन चालू आहे. कविता ऐकत राहा, कमेंट करीत राहा. रोज नव्या विषयावर मी नक्की बोलत राहील, मात्र जे खरं आहे ते लिहित राहील. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.